राज्य सरकारने मंत्रिमंडळाचा धडाकाच लावला आहे निर्णयाचा. तर आज पुन्हा एकदा 16 मार्च 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेले हे. राज्य शिखर संस्थेच्या कळंबोली येथील इमारतीसाठी शुल्कमाफी आहे. तात्पुरत्या स्वरूपातील 64 वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार आहे. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षाचा कारावास दंडसुद्धा वाढविला आहे. 138 जलदगती न्यायालयाच्या वाढीव खर्चाला मान्यता दिलेली आहे. संस्कृत, तेलुगू, बंगाली साहित्य अकादमी स्थापन करणार आहे. शासकीय, निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळासाठी 50 कोटी भांडवल उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलदारात भरीव वाढ करण्यात आलेली आहे. हाताने मैल उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणार. रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना आहे. संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणारे. सेमी ऑटोमेट प्रोसेसिंग प्रकल्पही राबवण्यात येणार आहे. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार आहे. ऑटो रिक्षा, टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ 50 कोटी रुपयाचे अनुदान आहे. भुलेश्वराची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन जिमखान्यासाठी वाटप आहे. संगणकीय न्यायसहाय्यक विज्ञान उत्कृष्ट केंद्र उभारणार आहे. गुन्ह्याची वेगाने उचल करणार आहे. वृद्ध साहित्यिक व कलावंतांना 5,000 रुपये मानधन आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याणकारी केंद्रासाठी 20 कोटी रुपयाचा निधी अतिरिक्त मंजूर करण्यात आलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळासाठी जमीन MIDCला हस्तांतरित करण्यात येणार आहे. हे होतं मंत्रिमंडळाचं संक्षिप्त आणि निर्णय घेतलेली बैठकीत मुद्दे.